महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
छत्रपती संभाजीनगरमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत एका मैत्रिणीसोबत फिरताना पाहिल्याच्या रागातून एका तरुणाच्या चेहऱ्यावर वार केल्याची आणि पोटात तब्बल बारा इंच खुपसल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेत ऋत्विक जितेंद्र कुलकर्णी हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन जणांवर गुन्हा दाखल करून अधिकचा तपास सुरू केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पीडित ऋत्विक कुलकर्णी हा छत्रपती संभाजीनगर शहरातील उस्मानपुरा भागात मैत्रिणीसोबत फिरत होता. याच रागातून मैत्रिणीच्या मित्राने टवाळखोरांच्या ऋत्विक जितेंद्र कुलकर्णी याच्या चेहऱ्यावर दोन तर पोटात तब्बल बारा इंच खोल वार करून हत्येचा प्रयत्न केला होता. या घटनेनंतर ऋत्विकला रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सध्या त्याची प्रकृती स्थिर असल्याची माहिती आहे. उस्मानपुऱ्यात महाविद्यालयीन युवकाची चाकूने वार करून हत्या झाल्याची घटना ताजी असतानाच त्याच भागात पुन्हा एकदा तरुणावर चाकू हल्ला झाल्याची घटना घडल्याने शहरातील कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे. या घटनेनंतर उस्मानपुरा पोलिसांनी दोन आरोपीवर गुन्हा दाखल केला आहे. फ्लॅटमध्ये घुसून विद्यार्थ्याचा गळा चिरला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.